प्रत्येक विषयाचे आणि जवळपास म्हणजे 10-12 संच मला वाटते वर्षभरात त्यांनी काहीतरी सोडवून घेतले. आणि सेंटरचा एक म्हणजे आपण काय म्हणतो त्याला रंगीत तालीम, हां, म्हणजे बोर्डाचे एक प्रकारे कशा प्रकारे पेपर राहतात आणि ती भीती नाहीशी करण्यासाठी त्यांनी जे सेंटर वगैरे देऊन शहरामध्ये मुलांना त्या ठिकाणी पेपरला प्रत्यक्ष त्यांना बोर्डासारखं वातावरण निर्मिती करून त्यामुळं काय झालं की मुलांना एक फायदा झाला, त्यांच्या मनातली भीती कमी झाली आणि ॲक्च्युअल जेव्हा ते बोर्डाची परीक्षा द्यायला गेले तर त्यांच्या मनात एक कॉन्फिडन्स राहिला की आपण या वातावरणातून गेलेलो आहोत, त्यामुळं त्यांना भीती राहिली नाही.
रणजित तालीम, बरोबर. बोर्डासारखे पेपर दिले.
आणि त्याचा एक इम्प्रूव्हमेंट असं झालं की त्यांना पेपर सोडवण्यामध्ये आणि त्यांच्या त्या पर्सेंटेज कव्हर करण्यामध्ये थोडासा लाभ झाला, फायदा झाला.
खूप फायदा झाला. काय काय तुमचं वेगळं पण काय जाणवलं या?
वेगळेपण असं जाणवलं की बुवा म्हणजे आपण काहीतरी मिळवण्यासाठी बाहेर जातो, या ठिकाणी जिनियसचा असा एक ह्या एक हेतू आहे की बुवा त्या विद्यार्थ्याच्या घरी जाऊन त्याला प्रत्यक्ष मार्गदर्शन करून त्याच्यातल्या ज्या काही त्यातले ड्रॉबॅक्स आहेत, त्याच्या चुका आहेत त्या दुरुस्त करून त्याला वरच्यावर मोटिवेट करून म्हणजे तो कशा पद्धतीनं जिनियसमध्ये येईल अशा पद्धतीनं त्यांचं जे चालू आहे खरोखर वाखाणण्याजोगं कार्य आहे आणि जिनियसचं कार्य खरोखरच चांगलं आहे, महान आहे. अनुज म्हणजे मला अगोदरही वाटायचं की बुवा दहावीला तो जास्तीत जास्त 80, अबोव 80 जास्तीत जास्त, हो, पण तो 90च्या वर जाईल ह्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा जर कोणाचा असेल तर तो जिनियसचा आहे.
आता काय होतं की पण ट्युशनकडे बराचसा कल असतो आणि घरचा अभ्यास मुलं करत नाही, त्या अनुषंगाने घरचा अभ्यास करून मुलांना मोटिवेट करणारी ही जी जिनियस सिस्टीम आहे, या संदर्भात तुम्ही पालकांना काय सजेस्ट कराल?
जिनियसच्या बाबतीत मी पालकांना एवढीच विनंती करेल की बुवा तुम्हाला वेगवेगळ्या कोचिंग क्लासमधून फक्त विद्यार्थ्यांच्या विषयाची तयारी करून घेतल्या जाईल, पण त्यांना मोटिवेट करणे, त्यांचं वर्षभरातलं जे काही नैराश्य आहे, कधीकधी एखाद्या वेळी आजार पण राहते, काही राहते, तर ते जिनियसच्या माध्यमातून आणि पेपर सोल्युशन, त्यानंतर पेपर कसा सोडवायचा, होणाऱ्या चुका सगळ्या दुरुस्त करून दाखवण्याची जी किमया आहे ती फक्त जिनियस करू शकते. कुठल्याही प्रकारचं कोचिंग यामध्ये तुम्हाला मार्गदर्शन करू शकत नाही. ते फक्त तुमचा अभ्यासक्रम पूर्ण करून घेतील आणि तुम्हाला बाकी बाबतीत जर मार्गदर्शन पाहिजे असेल तर ते जिनियसकडूनच मिळू शकते. जिनियससारखं मार्गदर्शन दुसरं कोणीही कोचिंग तुम्हाला करू शकत नाही, म्हणून जिनियस अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं जे मुलांचा त्यामध्ये तुम्ही प्रोग्रेस करून घेऊ शकता आणि खरोखर जर तुम्हाला गुणवत्तेमध्ये मुलं आणायची असतील तर त्यामध्ये जिनियसचा वाटा आहे.